नमस्कार श्रोते हो, आज आपण जी कथा ऐकणार आहोत त्या कथेचं नाव आहे हिरा एक सती. या कथेमध्ये म्हणली गेलेली भूपाळी ही जावयाची जात या मराठी चित्रपटातील असून त्यावरती आपण कोणताही हक्क दर्शवत नाही. कथेला सुरुवात करू. धरतीच्या मुखावर दवबिंदूचा गसडा, सूर्यरथाचा घोडा आला नभी, विष्णू देवाला आवडी तुळशीच्या ग पानाची, ठेव सतीच्या वानाची वृंदावनी. दिवसाला आली जाग, रात्र गेली ओसरुनी, घर देव्हारा चंदनी उजळला उजळला. हिरा हिरा एक सामान्य घरातील उंच सावळी पण नावाप्रमाणेच देखणी, चाफेकळीसारखं नाक, बोलके पाणीदार डोळे, लांब आणि दाट केस व मंजूळ गळा असलेली मदने घराण्याची सून. हिरा पहाटेच्या वेळी भूपाळी गात शेणाने घर सारवून घेत असत. तिचा धनी हा राजाच्या सैन्य दलात एका टोळीचा प्रमुख होता. त्याचं नाव धनाजी. धनाजी एक रांगडा, उंच, भरदार छाती असलेला, तसाच स्वाभिमानी, कष्टाळू आणि आपल्या कामाशी प्रामाणिक असलेला, पण अनाथ होता. अनाथ असल्यामुळे घरात फक्त तो आणि त्याची बायको असं दोन माणसांचंच कुटुंब. शेणाने घर सारवून झाल्यानंतर हिरा देवपूजा करून घर कामाला लागते. धनाजी अंगणात चुलीसाठी लाकडं फोडत असतो. तोच दारात एक सेवक येऊन राजांचा निरोप देतो. सेवक म्हणतो, धनाजीराव, राजाचा सांगावा हाय, शत्रूचं सैन्य आपल्या राजाकडे येताना दिसतया, लगोलग यायला सांगितलंया. त्याचा निरोप ऐकताच धनाजी हातातील कुऱ्हाड बाजूला टाकून देतो आणि पायात चप्पल घालून निघू लागतो. हिराला बाहेर चाललेली कुजबूज ऐकू येते आणि ती दारात येऊन पाहते तर धनाजी पायात चप्पल घालून निघालेला असतो. ती त्याला अडवते. अव धनी, एवढ्या बिगी बिगीने कुठं निघालासा? न्याहारी करून जावा.
धनाजी म्हणतो, न्याहारी कराया हेळ नाही, राजाचा सांगावा हाय, लगोलग बोलवलया. लगोलग बोलवलया ते कशापायी? सांगाया बी येळ नाही, माघारी आल्यावर सांग तू. असं बोलून धनाजी घरून निघायला लागतो. अव अव धनी पर ऐका की, अव दोन घास, अव. तिचे शब्द तसेच तोंडात घोळतात आणि ती शांतपणे धनाजीच्या पाठमोर आकृतीकडे पाहत उभी राहते. शून्यात बघत विचार करत असताना तिला या गोष्टीची जाणीव पण होत नाही की तिचा धनी केव्हाच तिच्या नजरेआड झाला आहे. जेव्हा ती भानावर येते तेव्हा स्वतःशीच बडबडते, गेलं, राजाचा सांगावा आला की न्याहारी केल्या बिगरच निघून गेलं. कुठं निघाल्या ती, कवा माघारी येणार, काही बी सांगत नाही आणि माझ्या जीवाला मग घूर लागतो या. असं बोलून ती हताशपणे घरात निघून जाते. हिरा तिच्या काही शेजारच्या बायकांसोबत देशमुखांच्या शेतात कामाला जात असत. आज शेतात काम करत असताना दिवस माथ्यावर आलेलं सुद्धा तिला समजलं नाही. दुपारच्या वेळी न्याहारी करण्यासाठी सर्वजणी एका डेरेदार आंब्याच्या झाडाखाली जमल्या. हिरा न्याहारी बांधलेलं गठुडं सोडून भाकरीचा तुकडा तोंडासमोर धरते आणि तिला तिच्या धन्याची आठवण होते. तिचं मन हळहळतं. लक्ष्मी म्हणते, काय ग हिरा, त्या तुकड्याकडं नुसतंच काय बघतीयास, न्याहारी नाही का करायची? तिच्यासोबत आलेली लक्ष्मी तिला विचारते, नाही ग, सकाळी राजाचा सांगावा आला आणि धनी तसंच निघून गेलं, न्याहारी बी केली नाही बघ, म्हणून याद झाली. तिच्या डोळ्यात पाणी येतं, पण तसाच आवंडा गिळत ती भाकरीचा तुकडा तोंडात टाकते. दिवस मावळता शेतात ठरलेली कामं संपवून हिरा घरी येते. संध्याकाळची देवपूजा आणि जेवणाची पूर्ण तयारी करून ती दारात उभी राहून आपल्या धन्याची वाट पाहत असते. थोड्याच वेळात एक आकृती समोरून तिच्याकडे येत असल्याची जाणीव तिला होते आणि ती व्यक्ती तिच्या दारासमोर येऊन थांबते. वहिनी साहेब, वहिनी साहेब. रामू, अरे काय र, काय झालं, इतका ढापा टाकत आलास ते? तुला बी सांगावा आला होता नव, मग तू माघारी एकटाच कसा आलास? धनी कुठं आहे ती? वहिनी साहेब, वहिनी साहेब, आपला धना, वहिनी साहेब. तो अडखळत अडखळत बोलायचा प्रयत्न करू लागतो, पण तोंडातून शब्द फुटत नव्हता. अरे बोल की, कुठं आहे ती धनी? वहिनी साहेब, वहिनी साहेब, एक एक वंगाळ खबर आहे. वंगाळ खबर? कसली? काय झालं? अरे बोल की घडाघडा. वहिनी साहेब, वहिनी साहेब, आपला धना, वहिनी शत्रू संग लढत शत्रू संग लढत. रडत रडत रामू बोलू लागतो. कोणचा शत्रू, कसली लढत? अरे मला उमजल असं बोल की, आणि रडतोयस कशापायी? वहिनी साहेब, वहिनी साहेब सांगतो, आज राजासनी खबर मिळाली शत्रूच्या आक्रमणाची. तेव्हा राजांनी समद्यासनी बोलवणं धाडलं आणि आणि मोहिमेवर नेलं. मोहिमेवर असताना आपला धना लय शत्रूचं सैन्य मारलं, पण थोड्याच वेळात घात झाला वहिनी साहेब. शत्रूच्या शत्रूच्या एका टोळीनं धनाजीला समद्या बाजूनं घेरलं. आणि काय? अरे बोल. हिरा अंगातील सगळं बळ एकवटून कपाळावर आठ्या आणून आणि मनात ईश्वराचा धावा करून सगळं ऐकत होती. वहिनी साहेब, वहिनी साहेब, त्या समदांनी मिळून आपल्या धनाजीवर हल्ला केला, तरी बी तरी बी आपल्या धनानं लय शत्रूची टोळी मारली बघा. पर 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 शेवटी शेवटी आपला धना हारला वहिनी साहेब. सगळे वार हिमतीनं झेलले आणि शेवटी शेवटी खाली पडला तो. तो तो कधीच न उठण्यासाठी वहिनी साहेब, कधीच न उठण्यासाठी. कानात कोणीतरी गरम तेल सोडलंय, पायाखाली अंगारा ठेवला आहे आणि असं तिला वाटलं आणि पायाखालची जमीन सरकल्यासारखी क्षणार्धातच ती खाली बसली. धनी! हिरावरती आकाशाकडे पाहून धन्याला साद घालू लागली. तिच्या समोर तिचा पूर्ण भविष्यकाळ उभा राहिला. धन्यासोबत रंगवलेली सुखी स्वप्ना सुखी संसाराची, मुलांची, त्यांच्या भविष्यासाठी पाहिलेली सगळी स्वप्न बेरंग होताना तिला दिसली. सुखाचा डोंगर कोसळून दुःखाचं कधीही न संपणारं अखंड क्षितिज तिच्या समोर उभं राहिलं. तिचा तो आक्रोश ऐकून बाजूला लोक जमा झाली. झालेला सगळा प्रकार त्यांना समजला. थोड्या वेळानं धनाजीचं पार्थिव त्याच्या घरी आणलं गेलं. आपल्या धनाच्या निष्प्राण देहाकडे पाहून हिरा सगळं बेक बळ एकवटून उभी राहिली आणि ती धावतच त्याच्याकडे निघून गेली. धनी, धनी, अहो उठा ना धनी, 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 असा आक्रोश करून ती त्याला हलवू लागली. त्यांनी स्वप्न पाहताना ठरवलेल्या त्यांच्या मुलांची आठवण ती त्याला करून देऊ लागली. त्याला उठण्याची विनंती करू लागली. तिच्या शरीराच्या शेजारच्या बायकांनी तिला खूप सावरण्याचा प्रयत्न केला, पण ती कोणाचंही ऐकत नव्हती. रडून रडून डोळ्यातले पाणी सुज सु पाणीही सुकून गेलं. अखेर थोड्या वेळाने ती शांत झाली आणि त्यानंतर लोकांनी धनाजीच्या अंत्यविधीची तयारी करायला सुरुवात केली.
एकीकडे सर्वजण धरा धनाजीच्या अंत्यविधीची तयारी करू लागले आणि दुसरीकडे हिरा सर्वांमधून उठून आपल्या घरात गेली. घराचं दार तिने बंद केलं आणि पेटीमधून तिने एक हिरवी साडी काढली. ती तिच्या धन्यानं तिच्यासाठी आणलेली होती. साडी हातात घेताच धन्यासोबतच्या कितीतरी आठवणी ताज्या झाल्या. ती साडी हृदयाशी कवटाळून रडू लागली. बाहेर अंत्यविधीची सर्व तयारी झाली होती. बराच वेळ झाला तरी हिरा घरातून बाहेर येत नव्हती. शेजारच्या बायकांनी दार वाजवून तिला घरातून बाहेर येण्याची विनंती केली. बऱ्याच वेळानंतर हिरानं दार उघडलं आणि ती घरातून बाहेर आली. अंगात हिरवी साडी, कपाळावर मळवट, हातात हिरवा चुडा, गळ्यात मंगळसूत्र, मोकळे सोडलेले लांब सडक केस, पायात चांदीचे जोडवे, पैंजण आणि हातात सतीचं वाण असा असा तिचा अवतार पाहून लोकांची दातखिळी बसली. तिने तिचा सती जाण्याचा निर्णय सर्वांना सांगितला आणि धनाजीची अंत्ययात्रा काहीच वेळात नदीकाठी निघाली. नदीकाठी सरण रचून ठेवण्यात आलं होतं. सर्वांनी धनाजीचं अंतिम दर्शन घेतलं आणि त्याचा देह सरणावर ठेवण्यात आला. धनाजी हिरा धनाजीच्या पायाशी बसली. डोळ्यांतून अश्रूंच्या धारा निघत होत्या. एकदा धन्याचा आवाज ऐकावा, त्याच्याशी बोलावं, एकदा त्याचं शेवटचं एकदा एकदा त्याचा शेवटचा आवाज ऐकावा असं तिला वाटत होतं. पण डोळ्यातील पाणी थांबत नव्हतं आणि ओठातील शब्द उमटत नव्हते. आपल्या धन्याचं शेवटचं दर्शन घेण्यासाठी तिनं त्याच्या पायाला हात लावला आणि त्याच्याकडे पाहत मृत्यूला सामोरं जाण्यासाठी तयार झाली. धनाजीच्या चितेला अग्नी देण्यात आला. आगीच्या ज्वाळा पेट घेऊ लागल्या. त्या ज्वाळांमुळे हिराच्या अंगाला चटके बसू लागले होते. तिच्या शरीराचा प्रत्येक भाग आगीने वेढला जात होता. गुडघ्यापर्यंत असलेले तिचे दाट व काळे केस जळू लागले होते. जिवंतपणी मरण यातना भोगायला ती त्या चितेवर बसून होती. तिच्या शरीराचा प्रत्येक भाग आता जळू लागला होता. साडी अंगाला चिकटू लागली होती. तिला ते सर्व सहनशील पली सहनशीलतेच्या पलीकडे जात होतं. अखेर तिचा संयम सुटला आणि तिने आक्रोश करायला सुरुवात केली. तिच्या धना तिच्या तोंडातून धनी धनी, आई ग, आई ग, आई ग, भाजते, आई ग, खूप भाजते अशी केविलवाणी साद येऊ लागली. तिचा आक्रोश लोकांना ऐकू जाऊ नये म्हणून त्यावेळी ढोल ताशे व नगाडे वाजू लागले. हिरा जीवाच्या आकांतानं ओरडत होती, आक्रोश करत होती. देवाचा धावा करून तिच्या मरण यातना संपवण्यासाठी ती देवाकडे विनंती करत होती. पण जीव जात नव्हता. ती आक्रोश करत असतानाच तिची दातखिळी बसली. जिभेचं जीभ त्या दातांच्या मध्ये येऊन तिचा तुकडा पडला. तोंडातून थोडं रक्त आलं आणि तिचा आवाज गेला.
ढोल नगाडे वाजत राहिले. तिच्या शरीराचा एक ना एक भाग जळत राहिला आणि अखेर काही तासांमध्ये ती चिता शांत झाली. धना धनाजीसोबतच त्याची हिरासुद्धा आता अनंतात विलीन झालेली होती. कथा कशी वाटली हे नक्की सांगा. कथेला लाईक करा, शेअर करा आणि आपला चॅनल सबस्क्राईब करा. नवीन आलेल्या व्हिडिओंसाठी बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.